नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपल्याकडे 3 बॅचची पिल्लं आहेत विकण्यासाठी, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. तर आपला पत्ता आहे मुक्काम नांदगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, पोस्ट पळस्पे. तर मित्रांनो, माझा मोबाईल नंबर तुम्हाला याच्यामध्ये देईनच, त्याच्यावर मला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, ज्यांना कोणाला पिल्लं हवे असतील त्यांनी. तर चला पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे आपल्या ह्या खोलीमध्ये पिल्लं आहेत, ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत. पिल्लं पाहू शकता किती ॲक्टिव्ह आहेत. आणि मित्रांनो, यांना कंप्लीट 1 महिना 4 दिवस झालेले आहेत. तर ही पिल्ले आपल्याला विकायची आहेत. ही एक बॅच आहे आपल्याकडे. तर पिल्लांची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एकदम खूप अशी चांगली आणि एकदम टवटवीत आहेत सर्व. हे बघा, खूप छान अशी क्वालिटी आहे. पिल्लं पाहू शकता, पूर्ण ॲक्टिव्ह आहेत. सर्व गावठी कोंबडीची पिल्लं आहेत, आपण स्वतः घरी मोठी तयार केलेली आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील तर त्यांनी नक्कीच आपल्याला मेसेज करा किंवा कॉल करा. तिथे आपलं खाद्य, पाणी, मेडिसिनवाला सर्व काही आहे. ही बघा, ही पिल्लं 100च्या आसपास असतील, कारण की तुम्ही पाहू शकता किती मोठी साईज झालेली आहे. 1 महिना 4 दिवस असे झालेले आहेत या पिल्लांना. खूप छान अशी पिल्लं आहेत. तर मित्रांनो, अजून 2 बॅच आपल्याकडे आहेत, त्यासुद्धा तुम्हाला दाखवतो. अशा आपल्याकडे आता विकण्यासाठी टोटल 3 बॅचेस आहेत. तर चला पुढची पिल्लं तुम्हाला दाखवतो. तर ही बघू शकता, ही आपली दुसरी बॅच आहे. यांना कंप्लीट 28 दिवस झालेले आहेत. तर पिल्लं पाहू शकता तुम्ही, खूप छान आणि चांगले आहेत. आपण ब्रूडिंग करतो त्यांना. तर तुम्ही पाहू शकता, ही 28 दिवसाची बॅच आहे. याच्यामध्ये 50च्या आसपास पिल्लं आहेत. खूप छान अशी त्यांची वाढ झालेली आहे. पूर्ण ॲक्टिव्ह पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याकडे गिनी फॉलची सुद्धा पिल्लं आहेत, ती तुम्हाला ओळखत असतील. बघूया जो कोण आपल्याला व्हॉट्सअपला याच्यामधील गिनी फॉलचं पिल्लांचं स्क्रीनशॉट काढून पाठवतोय.
तर अशा प्रकारे ही सुद्धा दुसरी बॅच आहे विकण्यासाठी आपल्याकडे. तर तुम्ही सर्व आपल्या बॅच पाहिल्याच असतील नक्की. तर मित्रांनो, आपण सर्व पिल्लांना प्रॉपर अशी ब्रूडिंग करतो आणि सर्व वॅक्सिन वगैरे देतो. आता आपल्या दोन बॅचला पूर्ण 3 वॅक्सिन झालेल्या आहेत आणि एक छोटी बॅच आहे, तिला आज वॅक्सिन करणार आहोत. तर अशा प्रकारे आपली सर्व पिल्लं आहेत, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी क्वालिटी आहे. तर आपण पूर्णपणे वॅक्सिन, ब्रूडिंग पूर्ण चांगल्या पद्धतीची करतो. खाद्य वगैरे सुद्धा चांगलं देतो आपण. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, ही आपली तिसरी बॅच आहे. ही छोटी बॅच आहे, 100 पिल्लांची बॅच आहे. तर ही छोटी आहे, यांना फक्त 7 दिवस झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आपली ब्रूडिंग चालू आहे. खाली आपण तूस म्हणजे लिटर टाकलेला आहे आणि बल्बसुद्धा चालू आहे. दिवस आता आहे तरी पण इथे तुम्ही खाद्य वगैरे पाहू शकता. त्यांना आपण गोदरेजचं चांगलं खाद्य वापरतो. इथे मेडिसिनचं पाणी, हे बघा, पिल्ला अशी मस्त खाऊन झोपतात व्यवस्थित, सर्व खाऊन पिऊन. तर अशी पिल्लं आहेत आपल्याकडे. अशा प्रकारच्या 3 बॅचेस आहेत. एक आहे 30 दिवस आणि 34 दिवसाची बॅच आहे, एक 28 दिवसाची बॅच आहे आणि एक 7 दिवसाची बॅच आहे. ज्याला कोणाला हवे असतील त्यांनी नक्कीच आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. तर आणि मित्रांनो, आपण घरपोच पिल्लं करत नाही आहेत, कारण आपल्या जवळची जी आपल्या घरी न्यायला येतात फार्मवर, त्यांनाच आपण पिल्लं देतो. कारण की आपला छोटा धंदा असल्याकारणाने आपल्याला परवडत नाही तेवढ्या लांब डिलिव्हरी करण्यासाठी. तर ज्याला कोणाला हवे असतील, रायगडमध्ये आपल्या इथे येऊ शकतो पनवेल तालुक्यामध्ये, तर त्याने नक्कीच कॉल करा आपल्याला. तर अशा प्रकारे 3 बॅचेस आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.